मित्रांनो आणि माझ्या माझ्या लाडक्या बहिणींनो, तर आता एक आनंदाची बातमी आलेली आहे. पुन्हा ई के वाय सी चालू करण्यात आलेली आहे आणि हे पूर्णतः तुम्ही पाहू शकता Gr आलेला आहे सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी. तुम्ही पाहू शकता सहा फेब्रुवारी म्हणजे आज सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी Gr आलेला आहे की बा तुम्ही पुन्हा के वाय सी करू शकता. हे कोणती फेक गोष्ट नाही आहे. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी प पहिले पण म्हटलं होतं की असे नवीन नवीन व्हिडिओ, कोणती योजना आली, कोणती हे आलं, सगळ्यात पहिले आम्ही आमच्या चॅनलवर टाकतो. तुम्ही म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही पाहू शकता लाडक्या बहिणींनो सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पुन्हा के वाय सी करण्याबाबतचा Gr आलेला आहे आणि हे फेक गोष्ट नाही आहेत. चला आपण आपल्या लाडकी बहीणच्या मेन वेबसाईटवर जिथं पहिले के वाय सी करण्यात आलेली होती, तर आपण लाडकी बहीणच्या मेन वेबसाईटवर आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता की इथे एक नवीन ऑप्शन आलेला आहे. ही के हे इथं पाहू शकता तुम्ही, ही ई के वाय सीची संधी फक्त त्याच लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून ई के वाय सी करताना चुकीचा पर्याय निवडण्यात आले होते. तुम्ही पाहू शकता लाडक्या बहिणींनो, Gr पण पाहू शकता तुम्ही, Gr सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीचा आलेला आहे आणि ई के वाय सी पाहू शकता. ह्या पूर्ण तुम्ही वाचू शकता, थांबून थांबून व्हिडिओ थांबून तुम्ही वाचू शकता पुरा. मी तुम्हाला पूर्ण खालीपर्यंत नेतो आणि पाहू शकता. आता ह्या पूर्ण तुम्ही पाहून घ्यायचा. आता वाचायला टाईम नाही, कारण की आता ई के वाय सी चालू झालेली आहेत. सगळ्यांनी ई के वाय सी करा आणि E Y E K Y C कशी करायची त्याच्यावर व्हिडिओ बनवून लवकरच येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून द्या, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचते. तर आपण आपण आलेलो आहोत लाडकी बहीणच्या मेन वेबसाईटवर. तुम्ही पाहू शकता की ई ही के वाय सीची संधी फक्त त्याच लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून ई के वाय सी करताना चुकीचे पर्याय निवडण्यात आले होते. तर ह्या पर्यायावर दाबता दाबल्यानंतर तुम्ही पाहू शकता की पूर्णतः ई के वाय सी चालू झालेली आहे. पाहू शकता तुम्ही की पूर्णतः के वाय सी चालू झालेली आहे आणि याच्यामध्ये कोणतीही फेक गोष्ट नाही आहे, का फेक व्हिडिओ आहे बनवला म्हणून. कारण की पाहू शकता तुम्ही लाडकी बहीणचा ओरिजिनल वेबसाईटवर जिथं पहिले के वाय सी चालत होती त्या वेबसाईटवर ऑप्शन आलेलं आहे ई के वाय सीचं. तुम्ही पाहू शकता वेबसाईट पूर्ण ओरिजिनल आहेत, कारण की तेच वेबसाईट आहे. तुम्ही आल्यानंतर ह्या वेबसाईटनंतर आल्यानंतर इथं क्लिक करायचं, तुमच्या मोबाईलमध्ये करून पहा. इथं क्लिक केल्यानंतर लाभार्थीचा आधार कार्ड नंबर, ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे किंवा त्यांचं ऑप्शन चुकलेलं आहे त्यांनी इथं आधार कार्ड न नंबर इथं आधार कार्ड नंबर टाकायचा आणि ओ टी पी जाईल, कॅप्चा टाकायचा आणि सबमिट बटनवर क्लिक करायचं. ओ टी पी पाठवावर ओ टी पी पाठवल्यानंतर ओ टी पी टाकायचं आणि तिथे ऑप्शन येईल, ते ऑप्शन सर्च करायचं. त्याच्यावर एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे आम्ही, ई के वाय सी पूर्णतः पद्धतशीर एकदम कशी बन कशी करायची तर त्याच्यावर आम्ही व्हिडिओ बनवणार आहे. ह्या व्हिडिओला लाईक करा, तो व्हिडिओ लवकरच येणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, Gr पण वाचू शकता, कोणतीही काहीच नाही. मेन वेबसाईटवर नवीन ऑप्शन आलेला आहे. हे आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी. असेच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय Maharashtra.